त्र्यंबकेश्वर येथील पत्रकारांवरील हल्ल्याचा निषेध वणी पत्रकार संघाचे निवेदन त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याच्या घटनेचा निषेध व्यक्त करत वणी शहर पत्रकार संघाच्या वतीनं स्थानिक पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रवीण जोशी कार्याध्यक्ष अनिल गांगुर्डे उपाध्यक्ष दिगंबर पाटोळे यांच्यासह दुर्गेश दायमा महेंद्र पैठणे श्यामराव सोनवणे किशोर बोरा रितेश पारख आदी उपस्थित होते हे निवेदन पोलीस उपनिरीक्षक गणेश देण्यात हेमंत पत्रकारांवर वाढत्या हल्ल्यांचा तीव्र शब्दात निषेध करून अशा प्रकारच्या घटनांना आळा घालण्यासाठी प्रशासनाने कडक धोरण अवलंब व्हावे अशी त्र्यंबकेश्वर येथे विकास जात इलेक्ट्रॉनिक माध्यमांचे प्रतिनिधी योगीजी खरे किरण ताजणे आणि सोनवणे हे या ठिकाणी स्वतःच्या वाहनाने जात असताना ते अधिकृत ऍक्ट्रिडिशन पास त्यांच्याकडे असताना सुद्धा त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची टोल वसुली करून असा नियम असतानाही संबंधित ठेकेदाराने त्यांना टोल त्यांच्याकडे टोल मागित आहे या संबंधित पत्रकारांनी त्यास नकार दिल्यानंतर त्यांनी चिडून रागाच्या भरात त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला या हल्ल्याचा वली सर पत्रकार संघ तीव्र शब्दात परत निषेध व्यक्त करीत आहे अशा हल्लेखोरावर कडक कारवाई करावी व असे प्रकार पुन्हा येथे पुनरावृत्ती होऊ नये नाशिक जिल्ह्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात येथे जखल महाराष्ट्र शासने त्यांच्या पातळीवर घ्यावी व पत्रकारांना संरक्षितपणे काम करण्यासाठी एक प्रोत्साहन द्यावे अशी मी वणी शहर पत्रकार संघातर्फे विनंती करतो उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर पणी